कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा स्वामी चंद्र लाभभावातून जात असल्याने मानसिक समाधान वाढेल. गुरुची अनुकूल दृष्टी तुमच्या कामांमध्ये स्थैर्य निर्माण करेल. काही जणांना घराशी निगडीत महत्त्वाचे निर्णय ह्या आठवड्यात घ्यावे लागतील. आठवड्याच्या शेवटी चंद्र कर्मभावात येणार असल्यामुळे तुमची नवीन जबाबदारी स्वीकारण्याची तयारी ठेवा. व्यक्तिगत जीवनामध्ये वातावरण प्रेम व आपुलकीदायक असणार असून घरात छोटासा एखादा गेट टुगेदर किंवा धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. आईवडिलांचे आशीर्वाद महत्त्वाचे मानून काही जुनी आठवण तुमच्या मनाला भारावून टाकेल, पण तीच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देखील देईल. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. काही महत्त्वाचे प्रोजेक्ट्स तुमच्या हातात येतील. व्यावसायिकांना नवीन ग्राहक व भागीदारांच्या नवीन संधी मिळतील. आठवड्याच्या शेवटी निर्णय घेताना मात्र कुठल्याही प्रकारची घाई करू नका. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्तीचा मार्ग या आठवड्यात सुकर होणार असून एखादी जुनी येणी परत मिळू शकतात. काही जण घरगुती दुरुस्ती किंवा छोट्या खरेदीसाठी या आठवड्यात खर्च करू शकता. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराशी तुमचे व्यवहार चांगले राहणार असून एकत्र वेळ घालवण्याच्या अनेक संधी मिळतील. अविवाहितांसाठी मैत्रीतून प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात थोडासा थकवा व झोपेसंबंधी त्रास संभवतो. निद्रानाशाचा विकार तुम्हाला ह्या आठवड्यात होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. पचन संस्थेची योग्य ती काळजी घ्या. रात्री झोपण्यापूर्वी गरम पाणी व त्याच्यात एक अर्धा चमचा तूप घालून घेतल्यास तुम्हाला कुठलाही श्वसनासंबंधी त्रास रात्री झोपेमध्ये होणार नाही. कर्क राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे दोन, शुभ रंग आहे चंदेरी पांढरा, शुभवार आहे सोमवार, शुभ दिनांक आहे सत्तावीस व एकतीस ऑक्टोबर. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, रोज सकाळी घराच्या उत्तर दिशेला तोंड करून एक तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात थोडंसं कच्चं दूध व तुळशीचं एक पान टाका आणि सूर्याकडे बघून ओम चंद्राय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा आणि ते अर्घ्य सूर्याला अर्पण करा. या उपायामुळे तुमच्या मनातील अस्थिरता दूर होऊन घरात शांती निर्माण होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचा राशीस्वामी मंगळ अत्यंत प्रभावी असणार असून सूर्य आणि बुध तुमच्या बाराव्या भावात असल्यामुळे तुम्ही अंतर्मनाशी निगडीत गोष्टींवर ह्या आठवड्यात विशेष विचार कराल. चंद्राचे कर्मभावातील भ्रमण नवीन निर्णय घेण्यास तुम्हाला प्रेरित करेल. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात लहान बदलांची योजना होऊ शकते. काही जणांना कुटुंबात समजूत काढण्याचं काम करावं लागेल. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक खोल विचारात ह्या आठवड्यात राहणार आहात. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत गुप्त प्रयत्नांना यश मिळेल. वरिष्ठांना प्रभावित करण्याच्या संधी मिळतील. व्यापाऱ्यांनी गुप्त व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. सरकारी कामात यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या खर्चात थोडी वाढ होणार असली तरी ती योग्य गोष्टींवरच होणार आहे. जुने देणे मिळू शकते. आर्थिक नियोजन पुन्हा तपासण्याची वेळ ह्या आठवड्यात येणार आहे, तेव्हा हिशेब नीट ठेवा.
प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदाराकडून भावनिक आधार मिळेल. जुन्या वादांचा शेवट प्रेमाने होईल. अविवाहितांना अनपेक्षित ओळखी जुळणार असून एखादी नवीन ओळख ह्या आठवड्यात होऊ शकते. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना रक्तदाब व डोकेदुखी संबंधी त्रास या आठवड्यात जाणवू शकतो. दिवसातून किमान एकदा लिंबू पाणी घ्या. सूर्यास्तानंतर ध्यान किंवा शांतपणे बसणे मनशांतीसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे लाल व तपकिरी, शुभवार आहे मंगळवार, शुभ दिनांक आहे अठ्ठावीस व एकोणतीस ऑक्टोबर. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी लाल फुलं आणि एक मूठ तांदूळ एका वाटीत ठेवून घराच्या दक्षिण दिशेला ठेवा आणि ओम अंगारकाय नमः हा मंत्र तिथे उभं राहून अकरा वेळा जप करा आणि नंतर ते तांदूळ पक्ष्यांना अर्पण करा. हा उपाय केल्यामुळे मंगळदोष कमी होऊन राग आणि तणावावर तुम्ही नियंत्रण ठेवण्यात यशस्वी व्हाल. मीन रास. मीन राशीचा राशीस्वामी गुरु लाभभावात असणार असून सूर्य व बुध नवव्या भावात असल्याने भाग्य तुमच्या बाजूला राहील. प्रवास, नवा अनुभव व आत्मिक प्रगतीची संधी मिळेल. व्यक्तिगत जीवनामध्ये घरात धार्मिक वातावरण राहणार असून कुटुंबियांसोबत काही आध्यात्मिक कार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळतील. एकूणच समाधानकारक असा हा आठवडा जाणार असून करिअर व व्यवसायाच्या ठिकाणी काही अडचणी निर्माण होतील, परंतु तुम्ही त्या दूर करू शकाल. नवीन सहकाऱ्यांमुळे लाभाचे मार्ग खुले होतील. नोकरीत बढतीचे संकेत आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा फलदायक असणार असून अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या धनप्राप्तीचे मजबूत योग ह्या आठवड्यात असून कर्जमुक्तीचा मार्ग सापडेल. परदेशी व्यवहारांमधून लाभ होईल. गुरुवारी अचानक धनलाभ संभवतो. प्रेम व नातेसंबंधामध्ये मधुरता वाढणार असून विवाहितांसाठी साथीदाराचे सहकार्य लाभदायक ठरणार आहे. प्रेमसंबंध दृढ करण्यासाठी भेटीगाठी वाढतील. भावनिक बळ वाढेल. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्य राहणार आहे. मात्र गोड पदार्थ कमी घ्या. विशेषतः ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांनी गोड पदार्थ प्रमाणात खा. सकाळी ध्यान आणि नारळ पाण्याचा वापर करणे तुम्हाला आरोग्यदृष्ट्या उपयुक्त ठरेल. मीन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे गुरुवार, शुभ दिनांक आहे सत्तावीस व एकतीस ऑक्टोबर. व मीन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा व घरात तुळशीच्या झाडासमोर दिवा लावा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करा. त्यामुळे तुमचे भाग्य आणि आर्थिक उन्नती दोन्ही वृद्धिंगत होण्यास मदत होईल.